नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, कोणाच्याही मनातील विचार जाणून घेण्याचे तीन मार्ग आहेत, परंतु या तीन मार्गांना समजून घेणे खूप आवश्यक आहे. या तीन पद्धती समजून घेतल्यास कोणाचेही विचार तुम्ही सहज जाणून घेऊ शकता. चला तर मग एका कथेद्वारे समजून घेऊया की तुम्ही इतरांचे विचार कसे जाणून आणि समजून घेऊ शकता. खूप वर्षांपूर्वी एक छोटंसं गाव होतं. त्या गावात दोन भाऊ राहत होते. मोठा भाऊ आंधळा असल्यामुळे तो नेहमी घरीच असायचा आणि धाकटा भाऊ शेती करायचा. पण सारखी जनावर शेतात येत असल्याने परिस्थिती बिकट झाली होती. पिके नष्ट होत होती. त्यामुळे धाकटा भाऊ खूप अस्वस्थ होता. मग त्याला एक कल्पना सुचली, या जनावरांना शेतातून हाकलण्यासाठी मी माझ्या मोठ्या भावाची मदत का घेऊ नये? मोठा भाऊ शेतात बसून जनावरांचा आवाज ऐकून त्यांना मोठ्याने ओरडून त्यांना हाकलून देऊ शकतो, ज्यामुळे आपली पिके वाचू शकतात. एवढा विचार करून त्यांनी आपल्या शेतात एक छोटीशी झोपडी तयार केली आणि आपल्या आंधळ्या भावाला त्या शेतात बसवले आणि त्याला सांगितले, भाऊ, तुला कोणत्याही प्राण्याचा आवाज आला तर जोरात ओरड. हे ऐकून ते प्राणी येथून पळून जातील आणि आपली पिके नष्ट होण्यापासून वाचतील. मोठा भाऊ त्याच्या लहान भावाशी सहमत होतो आणि त्या दिवसापासून तो शेतात राहू लागतो. त्याला कोणत्याही प्राण्याचा आवाज आला की तो लगेच मोठ्याने ओरडू लागला. त्यामुळे ते प्राणी त्याच्या शेतातून पळून जायचे. हे करता करता बरेच दिवस गेले. मग एके दिवशी एक हरिण त्याच्या शेतात धावत येते आणि तो शेताचा बांध तोडतो आणि तिथून पळून जातो. पण त्याच हरणाचा पाठलाग करत एक राजाही त्या शेतात येतो. तेव्हा राजाची नजर त्या आंधळ्या भावावर पडते. राजा त्या माणसाला म्हणतो, बघ, मी एका प्राण्याचा पाठलाग करत इथे आलो आहे. तुम्ही तो प्राणी इथे पाहिला आहे का? यावर ती व्यक्ती म्हणते, हे राजा, मी आंधळा आहे. मला प्राणी कसा दिसेल? पण मी तुम्हाला हे नक्की सांगू शकतो की माझ्या शेतातून पळणारा प्राणी तुमच्या लायक नाही. त्याचा पाठलाग करण्यात तुम्ही फक्त तुमचा वेळ वाया घालवत आहात. त्या आंधळ्याने जे सांगितले ते ऐकून राजाला फार आश्चर्य वाटले. तो विचार करू लागला की शेवटी तो आंधळाच आहे. मग त्याला कसं कळणार की मी ज्या हरणाचा शोध घेत होतो ते माझ्या लायकीचे नाही. हा आंधळा मला कस सांगू शकतो? मग राजा त्या आंधळ्याला म्हणतो, तू माझ्याशी खोटे बोलत आहेस का? एकीकडे तू आंधळा आहेस असं म्हणतोयस आणि दुसरीकडे इथून पळून गेलेला प्राणी माझ्या लायकीचा नाही असंही म्हणत आहेस. यावर आंधळा म्हणतो, हिरण्य, ज्याला तू हरिण समजतोस, खरं तर ती हरिण नसून एक हरिणी आहे आणि ती सध्या गरोदर आहे. आणि माझ्या माहितीनुसार कोणत्याही राजाने गरोदर हरिणीची शिकार केल्याचे मी कधीही ऐकले नाही. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगत आहे की ते हरण तुमच्या लायकीचे नाही.
त्याचा पाठलाग करण्यात तुमचा वेळ वाया घालवू नका. हे ऐकून राजा आणखीनच चकित झाला. तो विचार करू लागला की या आंधळ्याला ती हरिणी आहे आणि गरोदर आहे हे कसे कळले. काही वेळ विचार करून राजा आता सेनापतीला म्हणतो, सेनापती, मला तो प्राणी जिवंत हवा आहे, कारण मला ते हरण आहे की नाही आणि ते गर्भवती आहे की नाही हे शोधायचे आहे. कारण हा आंधळा मोठ्या आत्मविश्वासाने सांगत आहे आणि मला याची पुष्टी करायची आहे. जर ती हरिणी असेल आणि गरोदर असेल तर ती आमच्या शिकारीसाठी योग्य नाही. जा आणि ती हरिणी आहे का ते शोधा. राजाकडून आदेश घेऊन सेनापती पुढे सरकतो आणि काही वेळाने तो परत आल्यावर राजाला सांगतो, राजा, या आंधळ्याने जे काही सांगितले ते अगदी बरोबर आहे. ती एक हरिणी आहे आणि ती गर्भवती देखील आहे. हे ऐकून राजाला आश्चर्य वाटले. त्याला समजले नाही की एका आंधळ्याला हे कसे कळेल की तो प्राणी एक हरिण आहे आणि ती गर्भवती होती. एका आंधळ्याला हे कसे दिसेल, हे त्याला कसे कळेल, शेवटी त्याला हे कसे कळले, असे अनेक प्रश्न आता राजाच्या मनात घर करू लागले. आता या प्रकरणाच्या मुळाशी जायचेच असे राजाने ठरवले होते. हा प्राणी हरिण आहे हे या आंधळ्याला कसे कळले असा विचार करून राजा त्या आंधळ्याकडे जातो आणि त्या आंधळ्याला म्हणतो, हे बघ, तू खरंच आंधळा आहेस की नाही हे मला माहीत नाही, पण तू जे काही म्हणाला होता ते अगदी सत्य आहे. परंतु माझ्या मनात आणखी काही प्रश्न निर्माण झाले आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरे दिल्याशिवाय मी तुला इथून जाऊ देणार नाही. त्यावर तो आंधळा म्हणतो, हे राजा, तुम्हाला जे काही विचारायचे आहे ते तुम्ही मला विचारू शकता. मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे उत्तर देईन. यावर राजा म्हणतो, हे बघ, एकीकडे तू आंधळा आहेस असे म्हणतोस आणि दुसरीकडे तू सांगितलेस की मी ज्या प्राण्याचा पाठलाग करतोय ती एक हरिण आहे आणि आणखी काय, ती सुद्धा गर्भवती आहे. शेवटी तुम्हाला हे कसे कळले? तुमच्या शेतात बरेच प्राणी येत जात असतील, मग तुला याचा अंदाज कसा आला? तेव्हा आंधळा राजाला म्हणतो, हे राजा, तुम्ही ज्या हरणाचा पाठलाग करत होतात ते हरिण माझ्या शेतात आल्यावर त्याच्या वेगात आणि त्याच्या धावण्याच्या आवाजावरून मला ते स्त्री हरण असल्याचं कळलं होतं. आणि माझ्या शेतातला बांध फारच छोटा होता आणि त्याची उंची फारशी नाही. नर हरिण असते तर त्याने ते बांध उडी मारून अगदी सहज पार केले असते. पण ती हरिण हा बांध तोडून गेली आणि जर तिने उडी मारून हा बांध ओलांडण्याचा प्रयत्न केला असता तर तिचे बाळ धोक्यात आले असते. आणि त्यामुळे तिने फार उंच उडी न मारता माझ्या शेताचा बांध तोडून तिथून पळ काढला.
त्यामुळेच ती गर्भवती असल्याचे मला समजले. यावर राजाच्या मनात दुसरा प्रश्न निर्माण झाला. राजा म्हणाला, पण तुला कसं कळलं की ते हरिण होतं? इतर प्राणीही तिथे येऊ शकतात. यावर आंधळा म्हणतो, हे राजा, मी सकाळ संध्याकाळ इथेच बसतो आणि माझी श्रवणशक्ती खूप तीक्ष्ण आहे. माझ्या शेतात कोणता प्राणी आला आहे हे मी सहज समजू शकतो आणि त्या आधारावर मी जोरात ओरडतो, जेणेकरून तो माझ्या शेतातून पळून जातो आणि त्यांनी माझ्या शेतातील पिकांची नासाडी करू नये. आंधळ्याचे हे उत्तर ऐकून राजा पूर्ण तृप्त झाला. तो मनात विचार करत होता की तो माणूस आंधळा असेल पण तो खूप जाणकार वाटतो. काहीतरी काम या माणसाकडून करवून घेतले पाहिजे. हा विचार मनात ठेवून राजा आपल्या महालात परतला. राजवाड्यात पोहोचताच राजा आंधळ्याला म्हणतो, तुम्ही खूप जाणकार व्यक्ती आहात. तुम्हाला कोणतीही गोष्ट अगदी सहज कळते. आज मी तुम्हाला येथे बोलावले आहे कारण मला तुमच्याकडून जाणून घ्यायचे आहे की माझी पत्नी पतिव्रता आहे की नाही. त्यावर तो आंधळा म्हणतो, राजा, हा कसला प्रश्न आहे? यावर राजा म्हणतो, मी तुला पूर्ण विचार करून प्रश्न विचारला आहे. मला या प्रश्नाचे उत्तर हवं आहे. त्यावर तो आंधळा म्हणतो, राजा, या सर्व गोष्टी जाऊ दे. तुमच्या लग्नाला इतकी वर्षे झाली आहेत आणि आता तुम्हाला हे का जाणून घ्यायचे आहे? असे प्रश्न तुमच्या मनात का निर्माण होतात? यावर राजा ठामपणे सांगतो, बघ, तुला या प्रश्नाचे उत्तर द्यावे लागेल. जर तू मला या प्रश्नाचे उत्तर दिले नाही तर मी तुला फाशीची शिक्षा देईन. राजाचे हे ऐकून आंधळा म्हणतो, हे राजा, तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर हवे असेल तर माझे एक काम करावे लागेल. राजा म्हणतो, कोणते काम? यावर ती व्यक्ती म्हणते, यासाठी तुमच्या पत्नीला माझ्यासोबत खोलीत एकटे राहावे लागेल. आंधळ्याचे हे ऐकून राजाला प्रथम राग येतो, पण नंतर काही विचार करून तो त्या माणसाचे म्हणणे मान्य करतो आणि आपल्या सेनापतीला आदेश देतो, सेनापतीजी, कृपया या व्यक्तीला आणि माझ्या पत्नीला एका खोलीत काही काळ एकटे सोडा. सेनापती अगदी तसेच करतो. आता राजाची बायको आणि आंधळा एका खोलीत बंद आहेत. तेव्हा आंधळा राजाच्या बायकोला म्हणतो, मला तुला स्पर्श करायचा आहे. हे पाहून राणीला खूप राग येतो आणि ती त्या आंधळ्याला पकडून मारायला सुरुवात करते. कधी हाताने, कधी लाथांनी, तर कधी थोबाडीत मारून तिने त्या आंधळ्याला खूप मारले. त्यानंतर कसातरी आंधळा जीव वाचवून तिथून पळून जातो आणि तो राजाकडे पोहोचतो आणि तो राजाला म्हणतो, राजा, तुमची पत्नी तुमच्यासोबत एकनिष्ठ नाही. हे ऐकून राजाला खूप राग आला आणि तो तलवार काढून थेट आपल्या पत्नीजवळ गेला. राणीजवळ गेल्यानंतर राजा राणीला म्हणाला, राणी, आज मी तुला जे काही प्रश्न विचारणार आहे कृपया त्याचे मला खरे उत्तर दे.
तू एक शब्दही खोटे बोललीस तर मी तुझा शिरच्छेद करीन. मग राजा पुढे म्हणाला, मला सांग, तू माझ्याशी एकनिष्ठ आहेस का? यावर राणी म्हणते, हे राजा, तू मला जरी मारले तरी मी एकनिष्ठ पत्नी नाही. हे ऐकून राजाला खूप आनंद झाला, कारण त्या आंधळ्याने जे काही सांगितले ते अगदी खरे होते. हे ऐकून राजा ताबडतोब त्या माणसाकडे पोहोचतो आणि येऊन त्या आंधळ्याला म्हणतो, माझी पत्नी पतिव्रता नाही हे तुला कसे कळले? यावर आंधळा म्हणतो, अहो राजन, अगदी साधी गोष्ट आहे. मी तुमच्या बायकोला सांगितले की मला तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि तिला इतका राग आला की तिने मला लाथाबुक्क्या मारायला सुरुवात केली. एखादी पतिव्रता स्त्री दुसऱ्या पुरुषाला कधीच स्पर्श करू शकत नाही. मी तिला स्पर्श करायला सांगितल्यावर ती मला त्यावेळी नकार देऊ शकली असती, पण तिने मला मारायला सुरुवात केली. तोही एक प्रकारचा स्पर्शच होता. तिने माझ्या संपूर्ण शरीराला स्पर्श केला. आता मला सांगा, अशी स्त्री पतिव्रता कशी असू शकते? यावर राजा म्हणतो, तू फार विद्वान दिसतोस. बरं बरं, माझ्या आणखी एका प्रश्नाचं उत्तर दे. जर तू मला या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं तर मी तुला इथून जाऊ देईन. पुढे राजा आंधळ्याला विचारतो की मला सांग, मी खरंच माझ्या बापाचा मुलगा आहे की दुसऱ्याचा? यावर तो आंधळा म्हणतो, राजा, हा कसला प्रश्न आहे? तू कोणाचाही मुलगा असलास तरी शेवटी तू या राज्याचा राजा आहेस, त्यामुळे हा प्रश्न जाऊ द्या. पण राजा म्हणतो, नाही नाही, मला या प्रश्नाचे अचूक उत्तर हवे आहे, नाहीतर हा प्रश्न मला नेहमीच सतावत राहील. म्हणूनच मला याचे योग्य उत्तर जाणून घ्यायचे आहे. तू याचे बरोबर उत्तर दिल्यास तू येथून जाऊ शकतोस, मी तुला थांबवणार नाही. यावर आंधळा म्हणतो, अहो राजन, यासाठी मला तुझ्या आईकडे जाण्याची गरज नाही. तू कोणाचा मुलगा आहेस हे मी आत्ताच सांगू शकतो, पण त्याआधी तू माझ्यावर रागावणार नाहीस असे मला वचन द्यावे असे मला वाटते. राजन म्हणाला, मी तुला वचन देतो, मी तुझ्यावर रागावणार नाही. यानंतर आंधळा राजाला म्हणतो, राजा, तू तुझ्या बापाचा मुलगा आहेस, पण तुझ्यावर कंजुषाची सावली पडली आहे. हे ऐकून राजाला खूप राग आला आणि तो ताबडतोब आपली तलवार काढून आईकडे गेला. तिथे पोहोचल्यावर तो आईला म्हणतो, आई, खरं सांग, मी माझ्याच बापाचा मुलगा आहे की नाही? जर तुम्ही मला खरे सांगितले नाही तर मी येथेच माझ्या प्राणाची आहुती देईन. मला सांगा खरे काय आहे? यावर राजाची आई म्हणते, मुला, तू तुझ्याच बापाचा मुलगा आहेस, पण तुझ्यावर कंजुषाची सावली आहे. एकदा अंघोळ करून मी आरशात माझा चेहरा बघत असताना काचेच्या मागे मला एक कंजूष दिसला आणि त्याची सावली तुझ्यावर पडली होती. हे ऐकून राजाला खूप आनंद झाला आणि तो लगेच परत आंधळ्याकडे जातो आणि आंधळ्याला म्हणतो, माझ्यावर कंजुषाची सावली पडली आहे हे तुला कसे कळले? यावर तो मनुष्य म्हणतो, हे राजा, तू मला अनेक प्रश्न विचारलेस, ज्यांची मी तुला योग्य उत्तरे दिली. दुसरा कोणी राजा असता तर त्या बदल्यात मला अनेक बक्षिसे मिळाली असती, मात्र तू एक पैसाही दिला नाहीस. यावरून मला अंदाज आला होता की तू खूप कंजूष आहेस. हे ऐकून राजा जोरजोरात हसायला लागला आणि म्हणाला की तू जे काही मागशील ते मी तुला नक्की देईन, पण मला सांग, तुला कसे कळते की कोणते बरोबर आहे आणि कोणते चूक? आपण कोणत्याही गोष्टीची इतके अचूक उत्तर कसे देऊ शकता? यावर आंधळा म्हणतो, अरे राजा, मी आंधळा आहे. जर माझे डोळे असते तर कोणाच्याही मनातील विचार मी सहज ओळखू शकलो असतो. मनाला एक भाषा असते आणि ही भाषा मानवी शरीराच्या वर्तनाच्या रूपात दिसून येते. त्याच्या डोळ्यांतून, त्याच्या ओठांवरून, त्याच्या कार्यपद्धतीवरून, त्याच्या कृतीतून त्याच्या मनात काय चालले आहे ते कळू शकते. त्या आधारे आपण कोणाचेही विचार जाणून घेऊ शकतो. पण मी आंधळा आहे, मला दिसत नाही, म्हणून मी कृतीतून पाहतो. मला काही जाणून घ्यायचे असेल तर मला पुढच्या व्यक्तीला काही काम द्यावे लागेल. ती व्यक्ती त्यावर कशी काम करते, हे काम कोणत्या मार्गाने करते, फक्त त्या आधारावर मी त्याच्या मनात काय चालले आहे हे शोधू शकतो. तेव्हा राजा म्हणतो, याचा अर्थ मीही कुणाचेही विचार जाणून घेऊ शकतो का? त्यावर तो आंधळा म्हणतो, हे राजा, तुम्हीही कोणाचेही विचार जाणून घेऊ शकता, पण त्याआधी तुम्हाला स्वतःवर काम करावे लागेल आणि ते काम तुमचे मन शांत करण्याचे आहे. तुम्हाला तुमचे मन वर्तमानात आणावे लागेल, ज्यासाठी आज मी तुम्हाला तीन पद्धती सांगणार आहे आणि या तिन्ही पद्धती अतिशय सोप्या आहेत. पण हे राजा, त्याआधी तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल. तुम्हाला तुमचे मन एकाग्र करावे लागेल. जेव्हा आपण आपले मन एकाग्र करतो, आपले मन वर्तमानात आणतो, तेव्हा आपण दुसऱ्याचे मन जाणून घेऊ शकतो, कारण तो माणूस अजूनही आपल्या मनात वर्तमानाचाच विचार करत असतो आणि आपल्यालाही आपले मन वर्तमानात आणायचे असते. तेव्हाच त्याच्या मनात काय आहे हे कळू शकते. आपण भूतकाळात घडलेल्या घटनांचा विचार करत आहोत, तर पुढची व्यक्ती वर्तमानात काय विचार करत आहे, वर्तमानात आपल्या मनात काय बोलत आहे हे कसे कळणार? कारण आपण भूतकाळातील घटनांमध्ये मग्न असतो. त्यामुळे कोणाच्याही मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी सर्वप्रथम आपले मन एकाग्र करावे लागेल, वर्तमानात आणावे लागेल. पुढे ती व्यक्ती राजाला म्हणते, तीन मार्ग मी तुम्हाला सांगणार आहे. या तीन पद्धतींनी कोणाचेही विचार अगदी सहज कळू शकतात. त्यानंतर आंधळा राजाला म्हणतो, राजा, पहिला मार्ग म्हणजे डोळ्यांकडे लक्ष देणे. एखाद्या व्यक्तीशी बोलत असताना त्याच्या डोळ्यांकडे पहा, त्याच्या डोळ्यांकडे लक्ष द्या, जे सर्वात महत्त्वाचे आहे. कारण डोळे बोलत नाहीत पण खूप काही सांगतात. जर आपण एखाद्या व्यक्तीच्या डोळ्याचे संकेत समजण्यास शिकलो तर त्या व्यक्तीच्या मनात काय चालले आहे हे आपल्याला सहज कळेल. तो कशाचा विचार करत आहे आणि आता तो काय करणार आहे.
हे अगदी समज कळू शकतं. मला डोळे नाहीत, पण हे ज्ञान मी माझ्या गुरूंकडून शिकलो आहे. अनेक वर्षांपूर्वी मला डोळे होते आणि त्यावेळी मी लोकांचे विचार त्यांच्या डोळ्यांद्वारेच जाणून घेऊ शकत होतो. त्यामुळे जर तुम्हालाही इतरांचे विचार जाणून घ्यायचे असतील तर त्यांच्या डोळ्यांकडे लक्ष दिले पाहिजे. समोरची व्यक्ती तुमच्याशी खोटे बोलत आहे की खरे बोलत आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही त्याच्या डोळ्यांकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे. तुमच्याशी बोलत असताना ती व्यक्ती इकडे तिकडे डोळे फिरवत असेल, वर खाली, उजवीकडे डावीकडे सगळीकडे पाहत असेल तर याचा अर्थ तो त्या समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहे. तो काही खोटे बोलत आहे. त्याच्याप्रमाणे चेहऱ्यावरील हावभावांच्या बाबतीतही असेच आहे. जेव्हा एखादी व्यक्ती खूप दुःखी असतो किंवा तो खूप आनंदी असतो किंवा त्याला काही मोठे दुःख असते, त्याला आता काय वाटत आहे या सर्व गोष्टी त्याच्या चेहऱ्यावरील हावभावावरून कळू शकतात. माणूस काही बोलो किंवा न बोलो, पण तुम्ही त्याच्या चेहऱ्यावरून सर्व काही सांगू शकता. पुढे ती व्यक्ती राजाला तिसरी पद्धत समजावून सांगते आणि म्हणते, हे राजा, तिसरा मार्ग म्हणजे हाताचे हावभाव आणि शरीराचे वर्तन. मनात काय आहे हे समजून घेण्यासाठी हाताचे हावभाव आणि शरीराचे वर्तन समजून घेणे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा एखादी व्यक्ती बोलत असते तेव्हा तो हात हलवत राहतो, हाताने हावभाव करत राहतो, हे तुम्ही पाहिले असेलच. बोलण्यासोबतच व्यक्तीच्या शरीराच्या वर्तनाचा म्हणजे देहबोलीचाही पुरेपूर वापर होतो, ज्याद्वारे आपण समजू शकतो की ती व्यक्ती आपल्या बोलण्याकडे किती लक्ष देत आहे आणि त्याच्या मनात काय चालले आहे. मनातील विचार समजून घेण्यासाठी शरीराचे वर्तन समजून घ्यावे लागते. या तीन पद्धतींकडे जर आपण योग्य लक्ष दिले आणि ते नीट समजून घेतले तर आपण कोणत्याही व्यक्तीचे विचार फार लवकर आणि सहज जाणून घेऊ शकतो. म्हणून जर तुम्हाला एखाद्याच्या मनात काय आहे हे जाणून घ्यायचे असेल तर तुम्हाला त्याचे डोळे, चेहरा, शरीराचे भाव आणि हात यांचे बारकाईने निरीक्षण करावे लागेल आणि समजून घ्यावे लागेल, जेणेकरून तुम्हाला त्याच्या मनात काय चालले आहे हे समजू शकेल. पण त्याआधी तुम्हाला तुमच्या मनाला एकाग्र करावे लागेल, शांत करावे लागेल आणि तुमचे मन वर्तमानात आणावे लागेल. तरच तुम्ही त्या व्यक्तीच्या या सर्व कृतींकडे लक्ष देऊ शकाल आणि त्यांना समजून घेऊ शकाल. अन्यथा जर तुम्ही भूतकाळातील घटनांमध्ये व्यस्त असाल आणि भविष्यासाठी नियोजन करत असाल तर तुम्ही त्या व्यक्तीच्या अभिव्यक्तीकडे कधीच लक्ष देऊ शकणार नाही किंवा त्या व्यक्तीच्या मनात काय चालले आहे हे समजू शकणार नाही. तुम्ही पाहिलं असेल की असे अनेक थोर संत महात्मे आहेत जे तुमच्याकडे अतिशय शांतपणे पाहतात आणि फक्त तुमच्याकडे पाहून तुमच्या मनात काय चालले आहे ते सांगतात.
याचे सर्वात मोठे कारण म्हणजे ते तुम्हाला वाचू शकतात, तुम्हाला समजू शकतात, तुमच्या मनातील गोष्टी जाणून घेऊ शकतात, कारण त्याचे मन एकाग्र आणि शांत असते आणि म्हणूनच तुमच्या मनातील गोष्टी त्यांना सहज समजतात. जर तुम्ही आत्तापर्यंत संपूर्ण कथा ऐकली असेल तर मी तुम्हाला एक छोटीशी विनंती करू इच्छितो. कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी अशा ज्ञान समृद्ध कथा आणू शकेन. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.